नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज इंडिया आघाडी याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. सात तारखेला इंडिया आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक राहुल गांधी यांच्या निवासस्थानी संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, ममता बॅनर्जीची पार्टी, समाजवादी पार्टी, उद्धव ठाकरे यांचे स्वतः उद्धव ठाकरे असे एन डी ए घटक दलाचे सर्व लोक उपस्थित होते आणि या ठिकाणी डिमो डी डिनर डिप्लोमसी झाली आणि यामध्ये जवळजवळ देशामध्ये चाललेली जी काही निवडणूक आयोगाचं R A R S I R योजना असो, पुनर् यादीची तपासणी असो किंवा सुप्रीम कोर्टामध्ये जी काही यादी जाहीर झालेली आहे किंवा सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगाबद्दल राहुल गांधी यांनी जी काही याचिका दाखल केलेली आहे आणि वाढीव मतदानासंबंधा संदर्भामध्ये त्यांनी निवडणूक आयोगाकडे काही खुलासे केलेले आहेत आणि काही बोगस वोटर्स असल्याबाबत सांगून एक गंभीर स्फोट केलेला आहे. आणि तसेच आगामी काही काळात जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यास सत्ताधारी पार्टी अपयशी झालेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी एन डी ए घटक दल संघटित राहावं या हेतून राहुल गांधी यांनी स्वतः फोन करून या लोकांना एकत्रित केलं आणि पुढे सरकारची आत्मपरीक्षा त्यांना जावं लागणार आहे. सबल असा विरोधी पक्ष आणि त्यामुळे सत्ताधारी कोटा खळबळ माजलेली आहे. सिंदूर ऑपरेशन आणि त्या ऑपरेशनाच्या संदर्भामध्ये सरकारची गोची करण्यास राहुल गांधी यशस्वी झालेले आहे. संसद ठप्प आहे आणि संसदेमध्ये विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देण्यामध्ये सरकार अपयशी ठरलेली आहे. विदेशी नीती फेल झालेली आहे, महागाई बेकारी वाढलेली आहे आणि त्यातच निवडणूक आयोगाचा घोटाळा समोर आल्याने आता एन डी ए आघाडी आपण प्रबळ राहिलो तर निश्चित काही प्रश्न किंवा लोकशाही या ठिकाणी आपण वाचू शकू. त्या दृष्टीनं राहुल गांधी यांना बळ मिळावं, त्यांच्या पाठीशी संपूर्ण देश राहावा, संपूर्ण इंडिया आघाडी भक्कम राहावी या हेतून जी काही बैठक राहुल गांधी यांनी बोलवलेली आहे आणि त्या बैठकीला सर्व इंडिया घटक दल उपस्थित राहून त्यांना ताकद दिलेली आहे आणि त्या विषयावर गंभीर चर्चा झालेली आहे. तसेच या बैठकीमध्ये आगामी काळामध्ये होणारी सप्टेंबरमध्ये होणारी उपराष्ट्रपतीची निवडणूक आणि या उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये सक्षमपणे आपला उमेदवार उभं करण्याचं देखील राहुल गांधी यांनी ठरवल्याचं दिसत आहे. बघूया या संदर्भात काय होतं. इंडिया आघाडी सबल झालेली आहे आणि आता मोदी शहा यांना राजकारभार सहज करता येणार नाही असे एक चित्र आहे. मतदानामध्ये वाढीव झालेला घोटाळा, आयोगाने घेतलेली पक्षपाती भूमिका आणि न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आता कशा प्रकारे न्यायालय निर्णय घेतं हे महत्त्वाचं आहे. निवडणूक आयोगावर दबाव ठेवण्याचं काम राहुल गांधी विरोधी पक्ष नेते यांनी केलेलं आहे. तसेच न्यायालयामध्ये देखील न्यायालयाने आपली बाजू भक्कम घ्यावी, राज्यघटनेप्रमाणेच निर्णय द्यावे आणि त्या दृष्टीनं काँग्रेसची आखणी चाललेली आहे आणि त्यामध्ये यश येत आहे असं एक चित्र आहे. सरकार राहुल गांधी यांच्या प्रश्नांना उत्तर देण्यास असमर्थ ठरलेला आहे. निवडणूक आयोग देखील न्यायालयामध्ये काही गोष्टी ठेवण्यास अपयशी ठरलेली आहेत. बघूया या संदर्भात काय भूमिका आहे. जनता जागृत झालेली आहे, देशात काय चाललंय याची जाणीव आता जनतेला झालेली आहे. आणि जो मीडिया मोदी मीडिया म्हणतात किंवा प्रिंट मीडिया आहे, मेनस्ट्रीम मीडिया आहे, या गोष्टी झाकू पाहत आहे, या लोकांपर्यंत या बातम्या आणून पाहत नाही. परंतु राहुल गांधी यांनी इंडिया आघाडीच्या माध्यमातून सर्व विरोधी पक्षांना एकत्र करून आणि प्रखरतेने स्वतः जबाबदारी घेऊन एक एक गोष्ट ज्या पद्धतीने लोकांपर्यंत नेऊन लोकांना जागृत करण्याचं त्यांचं जे काही प्रयत्न आहे त्याला यश येईल असं एक चित्र आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.